मामाने घेतले आपल्या कोंबडे.
कोंबडे नाही, कोंबडा.
Hello guys, welcome to my channel. हा माझा फर्स्ट व्लॉग आहे आणि आज आम्ही सर्व फॅमिली मिळून एकविरा चाललो आहे. रेडी होतो, मग तुम्हाला भेटतो. काय करता तुम्ही मावशी?
मी फ्रँकीची स्टफिंग. तुला आवडते का फ्रँकी?
काय काय याच्यामध्ये?
पोटॅटो, मटर, गाजर, ऑनियन.
आतमध्ये जाऊया. ओके, बघा फ्रँकीची तयारी चालू आहे. ओमकारला बोलवलं आम्ही खास हॉटेल मॅनेजमेंटवाला. मामी भांडी घासते नाही, बटाट्याची भाजी म्हणते मामी ना. बाकीची झाली का तयारी मम्मी?
हो झाले.
मस्त दिसता तुम्ही. मी एवढं सामान घेतलं मम्मीने. चला, झाली तयारी, निघायचं? चला निघालो कायच आम्ही. मम्मी नुसती घाई झाली, मम्मी पटापट पटापट चालली नुसती. पहिली मेंबर प्रीती दी आहे, बसली तरी. मामी पण रेडी होऊन बसले. ही ही एक गाडी आहे, ही एक गाडी आहे. दादू आमचा कॅमेरामॅन. मामी इथे बसले. मग आधीच बसले गाडीमध्ये.
आम्ही आलो ना तिकडनं गाडी घेऊन मला.
हे महेश मामा, पप्पा हाय कर. काय खातो रे भाऊ?
काय खातो सांग ना.
लगेच चालू झाला. उशीर झाले आधीच ना, अजून मावशी आणि ओंकार नाही आले. चला आपण त्यांना बोलवायला जाऊ. उशीर झाले, यांचा टाइमपास झालाय. ओंकार अरे घेतो तुम्ही तिचं हिला आकरा. मावशी रेडी?
रेडी.
चला रुजिरा रेडी? हाय कर इथे बघून इथे. चला.
हॅलो, या फॉर्च्युनरमध्ये सगळे बसणार आहेत आणि या कारमध्ये आम्ही बसणार आहे. बस चल लवकर, हे चला बसा लवकर चला.
माते की
जय
गणपती बाप्पा
मोरया,
बजरंग बली की जय.
जय. गाईज, आता आम्ही पोहोचलो एकविरेला.
दिसते.
मामी, तुमचा प्रवास कसा होता?
काय?
प्रवास कसा होता
चांगला होता, छान होता.
तुमचा? मजा आली? तुमचा कसा प्रवास होता मामी?
हिचं झोपेमध्ये गेला सगळा प्रवास, झोपलेली तुझी मम्मी.
नाही नाही नाही, मी गाणं ऐकत होते.
मग
नाही नाही, झोपलेली, गोरत पण होती.
कॅमेरामॅन पहिलावाला, सगळ्यांनी फोटोशूट चालू आहे.
आता चार बरस का पाच आम्ही इकडे इकडे पप्पा इकडे.
लगेच लिंबू पाणी प्यायला लागली सगळी. स्पॉन्सर यो आहे आमचा कॅमेरामॅन तो वाला.
लिंबू पाणी हो दादू, दादू लिंबू पाणी.
मलाच भेटत नाही. मामाने घेतलंय आपल्या कोंबरे.
कोंबरे ने कोंबडा. अरे माई मी दिसतोय. अरे ये ये ना मी दिसतोय.
माहिती.
अरे का
आता आम्ही प्रवास चालू केलाय. अर्धा रस्ता आम्ही फोर व्हीलर मध्ये आलो आणि अर्धा चालू.
मम्मी आणि मामी बसली दमले.
आता फक्त तिथून घेऊन इथपर्यंत एवढंच पायरी चाललो नाही बघा.
पाच सहा
बसले पण लगेच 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 दमले पण लगेच ते.
काय नाही जमले तुम्ही.
नाही काही नाही, चालू झालं लगेच यांचं अट्रॅक्शन पण चालू झालं. हे हे सगळं लगेच चालू झालं लगेच. ही गंटन पण ती गंटन पण. चला चला मामी चला, येत्या वेळी पण भेटेल बघायला.
देव देवराज म्हणत घे ना.
मावशी नॉर्मल आहे, ओमकार पण नॉर्मल आहे. प्रीतीची ऍक्टिंग केली पण नाही जमलं. मम्मीला पण दमलं, मम्मी हसून हसून चालले फक्त, दिसायला नको म्हणून. सेम सेम मामी रिअल आहे, ही मामी रिअल आहे. चला बटा हात देऊ का? देऊ हात. इथंच संपले की एनर्जी. हे चक्कर विक्कर येतं काय?
बार्गेनिंग कर.
हे लेडीज जाम डेंजर आहेत, जाम बार्गेनिंग चालले इकडं.
काय ग बदली होत नुसते, एक जाता का एक येतं, एक जाता का एक येतं.
हो ना, ते बोलते ते डोला मारतो नाही दुकानावर.
नाही घेतली, चला पुढे चला.
मग दे ना मग. नको मग जाऊ दे, घेणारच नाही.
आमची मावशी प्रो मॅक्स आहे बार्गेनिंग मध्ये.
किती बोलतो? एकशे सत्तर. मग सत्तर नको.
येलो नाही साडी.
आहे ना, येलो आहे मला रेड घेत.
फायनली गाईज, फायनली इकडनं घेतला.
आल्यावर देऊ का?
एवढे बार्गेनिंग करून घेऊन पण मम्मीला पिवलीच साडी पाहिजे.
आल्यावर देतो पैसे.
मामीने पण घेतली एक वाटी. चला जल्दी, कॅमेरामॅन आटपला का तुझा? I know. जय जय. दर्शन आमचं आताच झालं, बाहेर पडलो आम्ही. आतमध्ये आलो नव्हतो म्हणून व्हिडिओ नाही काढले आम्ही.
जास्त गर्दी नव्हती आज, पण ते छान दर्शन झालं.
हा पाहिजे आयकॉनिक, आयकॉनिक आहे इकडचा एक वेळचा आयकॉनिक फोटो आहे, हा झालाच पाहिजे. ये नाही केला मग मावशी नंबर लावले इथं.
या कॅमेरामॅनचं स्ट्रगल बघा, फक्त झोपातच बाकी. पडला.
गाईज मला कॅमेरामॅन बनवले आणि व सगळे असे उभी आहेत. फायनली फोटो सेशन संपला. आता आम्ही नाही संपला अजून.
छोटी आत्याचा फोटोच नाही संपत यार.
बापा हे बघा
अजून फोटो आत्या.
किती फोटो किती फोटो. आम्ही कधीपासून झाले तर ऊन लागतं एवढा सगळा. ये बघा यांच्या आयकॉनिक पोज अजून संपली नाही. हे कॅमेरामॅन बी ऐक नाही. गाईज जरा पण कंट्रोल होत नाही ना. जाता वेळी पण बघितलं, आता येत्या वेळी पण. मग मावशी कोणता कुठला आवडला?
काय नाही, आपल्याला पाच घेऊन देते.
कुठे जायचं तू?
त्या विलावर आपल्या मामा सरप्राईज द्यायचं आपल्याला. मग गेले पुढं, त्यावेळी आधीच ठरवलेलं.
हे काही झाला गाईज मला काय माहितच नाही, मी त्यांना सांगितलंच नाही प्लॅनिंग बद्दल. असं नाही करायचा.
अरे विलाला मग असं तुला विचार आम्हाला तुला काय प्लॅन आहे तो विचारला गेले.
चला आता जाऊया आपण विला, आपण बघूया काय सरप्राईज आहे.
मामा तर पुढे गेलाय काम.
गाईज, या ओमकारला जागाच नाही बसायला, तर कसं तरी बसलं.
<laughs> हे बघा अडचणी बसले.
दुसऱ्या गाडीत होता तो, या गाडीत आलाय.
देवराज युट्यूब चॅनलला दोन शब्द बोल. लाजता का?
फायनली गाईज पोचलो आम्ही. चला तुम्हाला फार्म हाऊसच्या आतमधला व्ह्यू दाखवतो मी. पोचलो मामा आपण.
संध्याकाळसाठी का आतासाठी ना? तुम्ही काय करताय बाप्पा? मच्छी साफ.
मच्छी मच्छी ही जिताडा, हे जिताडा आणि हा हलवा.
काय अजून?
आणि मच्छी फ्रीज मध्ये ठेवलंय.
हा.
तीन टायमाचा हे फक्त वन फॉर.
मामा याच्यात काय आहे?
कोंबडा.
कोंबडा, खावटी कोंबडा आहे.
हा, गावठी गावठी प्युअर गावठी, प्युअर गावठी तीन कोंबडा.
तो बघा अर्णव, बघा अर्णव, अर्णव हाय. यो बघा अर्णव, पहिले आलेले स्विमिंग पूल मध्येच. वरती बघा अर्णव, हाय कर, हाय काय बोल. स्विमिंग करून दाखव ना. ए, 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 रे. हा होता आमचा सरप्राईज प्लॅन. आणि संध्याकाळी अजून एक सरप्राईज आहे, तो बर्थडे बॉय साठी आहे त्याची. आणि हे काय आज जेवायला मजा येईल म्हणजे. गाई जेव्हा काय चालू आहे? इथं इथं काम भेटला. जेवण रेडी आहे आता, आता आम्ही जेवायला बसलो.
ही मच्छी आहे, भाकरी आहे, सामटे आहे. ही चिकन आधीच घेऊन बसले, मटन बुकिंग आधीच घेऊन. Hello guys, good evening. आता सात साडेसात होत आहेत. आता आम्ही सगळ्यांचा प्लॅन झाला की सर्वजण तर पाण्यात जाऊया. मग मी पण आताच थोड्या वेळ आधी उठलोय. चला.
व्हिडिओ हा जा, उडव, उडी मार मार मार.
सो गाईज, संध्याकाळ झाली, स्विमिंग पूलवरून आलो मी आता. तर संध्याकाळचं चालू आहे. हे काय करतोय ओमकार?
बस झाला.
कुठली मच्छी आहे
हो.
मावशी? कुठली मच्छी आहे?
हा, गोल मासा आणि बोंबील.
हे
हे ठेव मसाला लाकन लाव.
तुम्ही काय करता? मी असंच बसले.
मच्छी फ्राय करतो.
गाईज, ती वेळ आली आहे ज्या गोष्टीसाठी आम्ही इथं आलतो, इम्पॉर्टंट मामाचं सरप्राईज. ही तर ती तयारी करते. चला आपण जाऊया आता, मामा सरप्राईज द्यायला. मामा रूम मध्ये आहेत. मग मामी, आज काय मामाचा बर्थडे स्पेशल?
आता ते प्रत्यक्षच बघा तुम्ही काय आहे सरप्राईज.
हा चालेल.
अहो, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear happy birthday to you.
Thank you.